होत नाही आपलं.
बरोबर आहे. नाही नाही, ऐका की होत नाही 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 पस्तीस ना थांबा, थांबा,
हा? बरोबर आहे.
पाठीमागचा विषय काय काढायचा आपण फक्त आजचं काय आजचा विषय काय
पस्तीस वर्षात किती झाले
ऐका की आपण हा उत्तर देऊ शकत नाही. त्यांनी पस्तीस वर्षात घेतलं नाही म्हणून आपल्याला दिले. आपल्याला कशात दिले निवडून?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
विषय संपला.
बरोबर नाही, वि- विषय संपला नाही. आता हे आपलं पांडू काय म्हणतो नाही पांडू काय म्हणतोय की असं असं आहे, मग आता पस्तीस वर्षात तुम्ही किती घेतले?
नाही, नाही, पस्तीस वर्षाचा विषय संपला का?
आता तुम्ही आला म्हणजे ही कळलं आता, म्हणजे हे सरपंचानी सगळ्याला दावलं म्हणजे.
अहो, सरपंचानी इथून पाठीमागच्या सरपंचांनी झाकून सगळं नेलं.
नाही नाही
हे फक्त उघड ह्या सरपंचानी केलं.
बरोबर आहे.
मग हे तुम्ही आता परत झाकायचा प्रयत्न करायचा का उघड करायचा प्रयत्न करायचा?
उघड उघड.
हा, मग कशाला मागचं बघताय?
उघड करायचं मग नाही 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 आता ती काय म्हणतात, आपलं कुठं आपलं बोर्ड लावलं नाही, कुठं हे नाही केलं,
मागचा
भाऊसाहेब तुम्ही बोला.
तिथं ती नाही केलं.
बाकीच्या बाकीच्यांना
तुम्ही बोला.
होत नाही पण बरं का,
हं?
हं?
कोरम पूर्ण होत नाही पण.
नाही नाही कोरमचा कसं आहे, आजच्या ग्रामसभेला नाही कोरम लागत, कारण आपली पहिली ग्रामसभा होती.
आजच्या ग्रामसभेला कोरमच लागत नाही पूर्ण करायला. एकवीसलाच जे होते त्यालाच कोरम लागतो.
अं, मग त्या ग्रामसभेला अं, कोरम पूर्ण झाला नाही म्हणून आपण आज ग्रामसभा घेतली आपण.
एकवीस ला ग्रामसभा एक कुणाला गावातल्या सत्तर टक्के लोकांना माहित नाही.
नाही नाही,
आता
ऐंशी टक्के.
आपण काय केलं होतं माहिती आहे का?
हा, सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना माहितीच नाही तुम्ही मिटिंग ग्रामसभा ठेवली म्हणून.
साहेब, अं, तुम्ही दोन मिनिटं मला काय म्हणायचंय, एकवीस तारखेला ग्रामपंचायतला कुठं चिटकवलंय ग्रामसभा आहे म्हणून?
अं, आपल्या नोटीस बोर्ड आपला ग्रामपंचायतीचा परत अं, मंदिर.
इथं पाट्या बाहेर आहे नोटीस बोर्ड इथं फिल्टर पशी.
गुलमोहरवाडीला कुठं चिटकवलंय?
अं,
मंदिरातून वर.
गेल्या गेल्या वर्षीचं ना, आ, ते आताच चिटकवलंय एकवीस तारखेचं.
आताच लाव.
हा एकवीस फोटो घ्यायचा.
दावा तुम्ही.
हिथला बी फोटो आहेत का काढलेला?
हम्म, दावा.
पण सत्तर टक्के लोकांच्या पुढं माहित नाही लोकांना की बाबा ग्रामसभा होती एकवीस तारखेला म्हणून.
हा, कुठं? हा,
आणि आम्ही मी तर आजच ऐकलो एकवीस तारखेला एकवीस तारखेला आज मिटिंग होती म्हणून आज ऐकलो, नाही तर आतापर्यंत मी ऐकलंच नव्हतं.
मी ग्रामपंचायतमध्ये असून मला माहित नाही तर.
नाही नाही, आपण हिला ला, ला, लावलेलं आहे की म्हणजे नोटीस बोर्डवर नोटीस पण लावलेली आहे
लावलंय पण म्हणजे असं माहिती पण व्हायला पाहिजे ना, नुसतं लावून
अहो साहेब, मला काय
आपण.
नाही चालत.
म्हणायचंय, आजचं नोटीस बोर्ड
त्याचा
हम्म,
दादाने आपल्याला प्रत्येकाला सांगितलं, हे माहित झालं.
एक तर ग्राम ग्रामसभा घ्यायची म्हणलं ना
हम्म.
पण पाठीमागचं एकवीस तारखेचं म्हणून आहे ना आपल्यापाशी.
त्याचं अलाउन्सिंगच व्हायला पाहिजे,
अं, आपण
अलाउन्सिंगच व्हायला पाहिजे, नाही तर मग ती नाही घेतलेली बरी.
त्यांनी नोटीस ती म्हणतात एकोणीस तारखेला आम्ही चिटकवले.
लावलेच नाही तर कुठलं नोटीस तुम्ही लावणार?
कोण असं कसं शक्य नाही म्हणतात.
लावा ना तुम्ही मला
लावली
नाही पण
प्रूफ मला दावा.
नाही नाही तारीख आहे.
बरं का,
अहो तारीख आहे की नाही?
अहो अण्णा साहेब, तारीख दावा तुम्ही. तुम्ही असं अंदाज म्हणजे बोलू नका कोणी.
नाही थांबा, आहे तारीख.
ज्याला पुरावा आहे त्यांनीच बोला,
नाही नाही, दादानी मला फोटो
नाही पण बाकीच्या
पुरावा आहे त्यांनीच बोला. मला हे म्हणायचं.
नाही, दादानी फोटो
अध्यक्षाने
तुम्हाला काय करा माहिती आहे का?
मला दाखवला.
बोलत असतं.
हो, आम्ही अं, काय करतो माहिती आहे का, आम्ही तो दोघं बोलतो, मी त्याला अं, दोन्ही दाखवतो, दोन्हीला हा.
मासिक मिटिंग संपली ना भाऊसाहेब? भाऊसाहेब, आपली मासिक मिटिंग संपली, तुमची तुमची मासिक मिटिंग संपली का?
हा?
समजेल.
हो, संपली मग.
नाही नाही नाही.
काय होतं, तुमच्या मासिक मीटिंग मध्ये बाकीच्यांनी बोलणं योग्य नाही.
नाही, संपले विचारायचं नाही.
हे हा नाही नाही, हा
हाच फोटो दाखवतो तुम्हाला. हाच
त्याच्यात त्याच्यात
हा ऐक हा हा ते
ह्याच्यापाशी आता दुस- आता हे तर हे चिटकवलंय, बरोबर आहे का? हिथंच तुम्हाला दुसरा फोटो दावा ना. हिथंच हिथंच ह्याच कॉलमला दुसरा फोटो.
बरं नाही नाही सदस्य येतो सदस्य तुला माहित होतं का मा- मासिक मीटिंग सदस्य मामा तुम्हाला माहित होतं एकवीस तारखेला मिटिंग ठेवली माहित होतं का?
हं. नाही ना मला माहित, म्हणून तर मी बोल चालतंय ना.
बघितलं ना, वाचलं ना तिथलं.
मग तुम्हाला माहित माहित होतं का? तुला
हम्म.
मला माहितच नाही ना.
मीटिंगमध्ये विषय झाला का?
नाही ना.
त्याच्या खाली.
बोर्डावर फक्त ह्यो म्हणतोय ना अक्षर बरोबर नाही, ह्यात मी कबुली
पाटील भाऊसाहेब, मला काय म्हणायचं माहिती आहे का?
नाही नाही, ठीक आहे.
करेल.
नाही, पण तुमच्या मास मासिक मिटिंग आहे ना, त्या मिटिंगमध्ये विषय झाला असेल ना तुमचा ग्रामसभा घ्यायचा म्हणून.
ही जी इथं लाव आहे ही बोर्ड ही इथं आहे हे बघा बरोबर.
मागल्या महिन्यात
झालता का?
मला मी तुम्हाला काय सांगतोय,
झालता झालता हो,
मी नव्हतो त्या टायमाला.
हा,
झालता झालता.
हा
मासिक मिटिंग घ्यायची किती तारीख?
मीटिंगला चालता विषय.
कुठं
मासिक मीटिंग मध्ये सांगितलं
घ्यायची
मासिक मीटिंग घ्यायची?
एकोणतीस तारखेला.
भाऊसाहेब ऐका ना, मी काय म्हणतोय, शासनाची जशी तरतूद आहे,
मासिक मीटिंग मध्ये ग्रामसभा विषय झाला होता. ग्रामसभेचा
हम्म.
आपली ग्रामसभा किती तारखेला होईल त्याची एक दौंडी असेल किंवा तुमची लेखी काय असेल, नोटीस असेल, हे काय काय तरतूद आहे ह्या विषयी मला माहिती द्या.
नोटीस हां. हम्म. आपल्याला काय करावं लागतं तर अं, समजा ग्रामसभा घ्यायची झाली अं, आपली सर्वसाधारण, तर सर्वसाधारण ग्रामसभेची नोटीस आपल्याला एक सात दिवस अगोदर काढावं लागतं, पूर्ण सात दिवस.
सात दिवस. सात दिवस कसं, दोन दिवस दहा ग्रामसभा आहे ती ते दिवस आणि
दहा दिवस काढतो तुम्ही.
नाही नाही, ते दिवस सोडून, हां, ते दोन्ही दिवस सोडून मध्ये सात दिवस.
तारीख काढले ते दिवस सोडून सात दिवस. हा, आणि दौंडीचं काय असतंय का त्याचं शासनाचा तसं नियम आहे का?
नाही, दौंडी बिवंडीचं
अं,
दौडीच नियम असते, दौडीच नियम
काय नियम नाही.
भाऊसाहेबांनी भाऊसाहेबांनी उत्तर देऊन द्या.
असते.
का ते नाही, नियम नाही ती.
नाही, आपण आपण कसं आहे माहिती आहे का, अं, सार्वजनिक ठिकाणी नोटीस लावतो.
हा,
मग सार्वजनिक ठिकाणी नोटीस लावल्यानंतर म्हणजे आपल्याला अं, दौंडी म्हणा किंवा लाऊडस्पीकर म्हणजे हे पण आपलं करावं लागतं.
करावं लागतं. आपलं केलं आहे का नाही केलं?
हम्म. हम्म. नाही, तुम्हाला म्हणलं होतं, सांगितलं होतं दौंडी
दौंडी दिवशी नाही केला मग.
दौंडी आपल्या ग्रामसभेसाठी
दौंडीला कोण मिळत नाही आता, कोणच मिळत नाही आता.
आवाज स्पीकर सिस्टीम आहे लय आज आज यंत्रणा अशी इतकी मोठी, आज युट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, एक सेकंदात हिथं झालेली घटना मुंबईला
वा वाण लावायचं, दहा वाण लावायचं, दहा दुसरी वाण लावून
हां हां
कळते, आपल्या गावात का कळू नये? आपल्या गावात जर एक घटना झाली तर मुंबईला एक सेकंदात कळते मोबाईलद्वारे. आणि दौंडी म्हणजे लय किरकोळ गोष्ट, क्षुल्लक झाली ती दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जुना जुना काळ झाला.
हम्म. हम्म.
व्हॉट्सअप आहे, काय बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी द्या.
जुना काळ काहीच नाही राहिला त्याच्यामुळे ह्याच काळात आहे.
व्हॉट्सअप व्हॉट्सअपला सोडला काय गावाला ग्रुपला कळतं काय दौंडी दिली.
वा ह्यांनी दाखवा व्हॉट्सअपला आम्ही ह्या ग्रुपला हे टाकलं, ह्या दिवशी ह्या तारखेला ह्या तारखेला मी मेन्शन केलं की गावाची ग्रामसभा आहे
हा मग काय
हम्म.
आणि ह्या ग्रामसभेसाठी व शिपाईने म्हणा, सरपंचाने म्हणा, सदस्याने म्हणा, कोणीतरी एकाने मेन्शन केलेलं पाहिजे की ह्या दिवशी ग्रामसभा आहे आणि सगळ्यांना जागरूक केलं ग्रामसभेसाठी.
हम्म. हम्म.
बरं का, दोन तीन तिथे ऑप्शन आहेत त्याच्यात. नोटीस बोर्डावर नोटीस चिटकवणं हे पहिलं पहिलं केलं होतं.
पहिलं
नोटीस
हम्म.
हा ती एक एक ऑप्शन आहे,
तिथं चिटकवली होती.
आपण
हा,
मी आम्ही नाही म्हणलो
त्यातून कळतंय काही काही मग ती.
ती एक ऑप्शन आहे, एक केलं होतं नोटीस. आता ग- दौंडी द्यायला माणूस सध्या मा-
हा
नाही.
नसल्यामुळं आणि व्हॉट्सअप आणि नोटीस बोर्ड या दोन्ही गोष्टी केलेल्या होत्या.
व्हॉट्सअपचा आमच्यापर्यंत तरी नाही आला बाबा. आता मग कुठल्या कुठल्या ग्रुपला आले काय आम्हाला नाही सांगता.
नाही केलंच नाही.
तर काय करू आपण एक आपल्या अं, नाही नाही, आपण काय करू, एक आपल्या ग्रामपंचायत एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करू.
नाही आमच्यापर्यंत नाही आला, माझ्या अख्ख्या गावाच्या ग्रुप आहे. हा
त्यात आपल्या गावातले जेवढे लोक आहेत त्यांनी काय करा, मला नंबर पाठवा, आपण एक ग्रुप करून ते फक्त ग्रुप म्हणजे ते फक्त कशासाठी राहील आपल्या म्हणजे माहिती पत्र.
फक्त तुम्ही ऍडमिन राहा आणि तुमचेच फक्त मेसेज पडतो असं सिस्टम ठेवा, बाकी काय करू नका.
हम्म. हो हो, म्हणजे फक्त कसं आहे की बाबा
ग्रामपंचायत भरतवाडी कुंदवडे आहेच की.
की अहो अहो दाजी, ऐका ऐका,
प्रश्न कोणा ऐकून घ्या तुम्ही, ऐक तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या.
मला मला आहे ना, मला कुणी लेखी द्या दोन
बरं
आम्ही प्रश्न कोणाला विचारतोय?
वर्ष लागतील, माझी तयारी आहे ती लेखी घ्यायची.
अध्यक्ष आणि सचिव.
बरोबर.
बाकीच्यांनी उत्तर देऊच ना, काय होतं बाकीच्यांनी उत्तर तू आलं तुला असे भाषा एकामेकाला वाद वाद.
सारी किती.
ते आज भाऊसाहेबाला विचारतात, थांबा की जरा.
माऊली बरं का माऊली,
की तुम्ही हे घडी बोला.
तुम्हाला साहेब माहित नाही.
नाही माऊली, तुम्ही काय
हा.
माऊली, सरपंचाचा एकही प्रश्न विचारला नाही अजून मी.
उत्तर आम्हाला देऊ नका. आम्ही ऐक ऐकून घ्या तुम्ही फक्त, ऐकून घ्या तुम्ही.
नाही नाही, चुकीचे उत्तर देत नाही मी, पण तुम्ही कोण अध्यक्षांच्या प्रतिनिधी म्हणून उत्तर देतो या.
नाही नाही तुम्ही अध्यक्ष नाही, तुम्ही उत्तर देऊ नका, फक्त तुम्ही ऐकून घ्या तुम्ही. ऐक तसं नाही, प्रतिनिधी नाही तुम्ही बोलताय.
कोण म्हणते ते बोलता येत नाही?
कोण
ऐका
असं कसं
म्हणते
ना,
कोण म्हणतं बोलता येत नाही?
आज ग्रामसभेत
तुम्हाला प्रतिनिधीला
अहो ते पुढं प्रश्न पुढचा आहे, ते तुम्हाला उत्तर देतो नाही, फक्त
प्रतिनिधी
अहो
आम्हाला फक्त
तुम्ही असलं
दाजी,
ग्रामसभेत घ्यायचं.
मला बोलता
अहो
अ,
येऊ दे,
तसं थांबा राव
जाऊ दे, आ,
सरपंच प्रतिनिधी उत्तर देत नाही का?
माऊली.
आम्ही देऊ शकत नाही काय?
नाही.
अहो माऊली, तुम्ही थांबा जरा.
अहो महिलांना काय त्याला ब- बचत त्यांना माहिती का सगळ्या गोष्टी?
मी काय म्हणतोय, त्यांना ज्या
कोण म्हणतो माहित नाही?
हा
गोष्टीचे उत्तर देत नाही ते त्यांचे
सरपंच झाला तुम्ही माहिती
काय उगाच सांगता तुम्ही आम्ही
देऊ द्या, काय
असं असं का बोला
तुम्ही उत्तर देऊ शकत नाही.
अडचण नाही.
ह्याच्या आधी ह्याच्या आधी कुणी किती कारभार केला माहित नाही का आम्हाला मग?
असं काय तुम्ही जरा? अहो तुम्ही शांत बसा. आम्ही तुम्हाला बोललो काय?
हा
आम्ही तुम्हाला काय बोललोय का? आम्ही नाही नाही आम्ही अहो वहिनी, मी सांगतो तुम्हाला, आम्ही नाही नाही आम्ही तुम्ही बोलावत
दाजी मीच बोलणार जरा. हा. मीच बोलावं असं काय नाही, ती बोलणार.
बरं ऐका की सगळा
नाही, आम्ही भाऊसाहेबांना
नाही नाही
सगळा विषय सोडून द्या, भाऊसाहेब विचारा,
बोलतोय, आम्ही भाऊसाहेबांना विचारतोय.
तुम्ही बोल असं नाही
भाऊसाहेब ठरवते तसं.
तुम्ही बोलावं असं आम्ही म्हणत
काय, भाऊसाहेब बोलतीलच ना, उत्तर
भाऊसाहेब
नाही
भाऊसाहेब देतीलच ना, तुम्ही शांत राहा.
सगळं शासनाचा अधिकार आहेत.
बरं का.
अडचणीचा प्रश्नाचं उत्तर आम्ही देणार तुम्हाला सांगतो.
एक नाही नाही एक तर बरं का, जी महिला सदस्य सरपंच असेल ना, त्याच्या घरच्या एका सुद्धा माणसाला बोलायला अधिकार नाही.
हा
कोण म्हणलं तसं
सरपंच ऐका ना, हो
बरोबर बरोबर आहे. नाही नाही आहे
अधिकार तसं आम्हाला देणार.
ऐका ना, मी काय म्हणतो सरपंच,
आहे आहे
आहे का अधिकार?
कोण म्हणलं तसं अधिकार
नाही नाही आहे आहे
अहो सरपंच
हा,
आहे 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 हा.
सरपंच ह्या गोष्टी तुम्ही थोडं दोन मिनिट थांबा. तुम्ही सांगा फक्त ग्रामसभेचं, आपण बोलू त्यावर.
हम्म. बरं काय करू माहिती आहे का?
हा
आता आपली मासिक मीटिंग आपलं संपली का?
हम्म.
नाही नाही, मासिक मिटिंगचं ते
मगाशी संपली.
संपली.
नाव वाचून द्यायची राहिले फक्त, जे नाव काय आले
हा
नाव नाही, आकडा सांगा नुसता.
नाही बरं
कशाला करताय?
नाही नाही, नाव कळू द्या ना लोकांना.
अरे अजून नाव राहिले द्यायची लोकांची.
बरं आता म्हणजे
काय एवढं आज
म्हणजे
मी काय म्हणतो
काय एंड होणार
म्हणजे आपलं
हा तारीख
माहिती आहे का?
कशाचं काय चाललंय?
ठरवा.
आराखड्यामध्ये?
हम्म.
हं.
हम्म. आपली जी काय एकवीस तारखेला घेतली होती ग्राम म्हणजे ग्रामसभा, पण त्यावेळेस काय कोरम पूर्ण झाला नाही.
हं.
मग आता आपल्याला आज घेतली आपण ग्रामसभा, बरोबर?
हो हो
बर
तर मग अं, आजची ग्रामसभा आपण कोरम म्हणजे अभावी काय तहकूब करू शकत नाही. पण तुमचं म्हणणं असं आहे की आम्हाला एकवीस तारखेचं माहीत नव्हतं.
हो
माहितीच नव्हतं आम्हाला.
नाही, मग एकवीस तारखेचं नव्हतं
नव्हतं नव्हतं.
बर बर झाले आज आहे की
माहीत, बरोबर आहे ना?
हा
मग आता आ- आ- आजची तर माहीत असेल ना?
आज आहे? हा आहे आज.
हो.
आजची माहिती, आजची माहिती.
हां, मग आता आजची काय अडचण आहे का?
मग आज बी कोरम पूर्ण नाही ना, आज कोरम पूर्ण नाही ना मग.
हं? नाही, पाठीमागच्या वेळेस कोरम पूर्ण न झाल्यामुळे आपण आता घेतली ग्रामसभा.
पण आज तुम्ही मोजा लोक किती इथं गावातली,
नाही
च्या ग्रामसभेला कोरमच लागत नाही.
ग्राम नाही नाही गावाच्या ग्रामपंचायतीचं मतदान किती?
नाही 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 अं, असू द्या पण
साहेब, आपल्याला पुढची तारीख घेतली तर काय प्रॉब्लेम येतोय का?
बरं मतदानाच्या ऐका ना भाऊसाहेब, मत
अं, बरं काय त- तुमचे
माहिती आम्हाला शंभर लागतात.
प्रॉब्लेम जर येत नसेल तर मग पुढची तारीख द्यायला काहीच अडचण नाही ना आपल्याला.
हं,
जर अडचण येत असेल तर शंभर
मतदान भाऊसाहेब
आणि ती हा आणि काय
टक्के द्या.
भाऊसाहेब
बरं का, आज तुम्ही ते तारीख जाहीर करा आणि ती तारखेला तुम्ही भाडोत्री वाहन लावा ग्रामपंचायत मार्फत आणि पुकरून द्या गावात, दोन्ही गावात पुकरून द्या.
हा
ह्या बाबा काय काय बाबा ग्रामपंचायत ग्रामसभा आहे म्हणून.
नाही नाही ते ऐका की आपण सांगायची गरज नाही, सगळं ते करतात. मी काय म्हणतो ऐका भाऊसाहेब, किती टक्के जनता पाहिजे मतदानाच्या, ते मतदान जेवढे आहे ना त्याच्या किती टक्के पाहिजेत नाही
हं. अं, कसं आहे माहिती आहे का? अं, मतदा मतदानाच्या पंधरा टक्के किंवा शंभर
आणि शंभर ह्या दोन्हीपैकी
हा
या दोन्हीपैकी जे कमी असेल,
असेल त्या दिवशी ग्रामसभा घ्या,
हा
त्या दोन्हीपैकी जे कमी असेल ते आपण अं, ते कोरम असतो आपला.
घेऊन टाका. त्या दिवशी घेऊन टाका, काय अडचण नाही. तुम्ही फक्त तशी दौंडी गावाला करा, ग्रामसभेत बसायला जागा करायची नाही दौंडी केल्यानंतर.
तारीख ठरवा,
हा
हा ते तारीख ठरवा
वाहन लावा, वाहन लावा, वाहन वाहन शिकत लावा ना
तारीख ठरवा, तारीख ठरवा. बाकी काय
तुमची तुम्ही तारीख ठरवा
ग्रामपंचायतीला.
कोणी बोलू नका, फक्त तारीख ठरवा.
आमच्या मनाने नाही.
एक नंबर बोला तुम्ही.
अं,
त्या गोष्टीवर बरोबर नाही आपला
मुद्दा एकच.
ग्रामपंचायतचं दोन पैसे जाऊ द्या वाहनाला, काय फरक पडतो आपल्याला?
नाही नाही ती ठरवते, आपण ते सांगायचंच नाही काय.
अं, काय करू आपण मग आता आज एकोणतीस तारीख आहे,
नाही नाही, काय असेल ती तारीख
आपण सांगणं काम आहे त्यांनी
तर आठ तारखेला
ठरवा पुढची.
कशासाठी ग्रामसभा प्रलंबित झाली ह्याचं
एक नंबर बोलताय तुम्ही. हा
आठ तारीख
कारण ते देतील, आपण द्यायची काहीच गरज नाही.
हा
आणि आपण अं, हे करून टाकू.
आठ तारखे म्हणजे आपलं लगेच येणार
हा
अं, अं, आठ दिवसांनी घेऊ.
आठ तारीख.
आठ दिवसांनी घ्यावं लागते यांचं.
हं.
किती तारीख येते?
आज खालच्या वाडीचं कोण माणूस आहे?
त्यांना सांग.
पाटील आणि मी. आपल्या जे दोन तीन मेंबर आहेत ते स्वतः नाही.
इथे या. ऑफिसला.
मेंबर सुद्धा नाही, ग्रामसभेला
हॅलो हॅलो, काय
ए म्हणूनच मी काय म्हणलं की
मेंबर तरी पाहिजे.
हा, मग
बाबा आठ
असं मदत ना
तेच की.
दिवसांनी गावलं पण तारीख ठरवा.
उभं राहा.
आमच्या सदस्यांचा यांचा आमच्या पूर्ण विश्वास आहे, त्याच्यामुळे ती म्हणले आम्ही नाही आलो तरी काय हरकत नाही, तुम्हाला कसं करायचं सांगा.
नाही पण असं नाही चालत. ग्रामसभा असतात का?
असं ग्रामसेवक अहो त्यांना
त्यांनी म्हणलं नाही, ते म्हणते
ग्रामसभा असतात का?
ऐका की ऐका की मग त्यांनी उभाच नव्हतं राहायचं ना, तुमच्या एकट्यावर जर चाललंय
म्हणते लोक किती आली म्हणून सांगितलं. आमचं त्यांचा आमच्या पूर्ण भरोसा आहे. हा.
काळे
तुम- तुम्हाला अडचण तुम्हाला अडचण
उभाच नव्हतं राहायचं.
ऐका ना.
तुम्ही आलाय ना, तुम्ही बोला तुमचं तुमचं किती आली ते
हा
हम्म.
आम्ही काय कोणाला नको म्हणलं का यायला?
हा, मग त्यांना माहितीच नाही.
हो काळे पाहुणे,
ते कोण म्हणलं त्यांना माहित नाही?
हा,
तुम्ही लावा बरं
काळे पाहुणे.
काय नाही ते.
फोन, डेप्युटी सरपंचाला फोन लावा, लावा बरं सर.
कोण डेप्युटी सरपंच?
कोण म्हणलं लावा त्यांना फोन तुम्ही.
कोण डेप्युटी सरपंच?
हा?
डेप्युटी आला नाही म्हणलं डेप्युटी
त्यांना माहिती नाही म्हणता म्हणजे नाही
हा, डेप्युटी
पदावर राहता येत नाही त्याला.
नाही माहिती नाही, मा- माहिती नाही म्हणजे
सरपंच कोण आहे माहिती पडत नाही जनतेला. डेप्युटी सर ग्रामसभा कशाची असते? सचिव सचिव ग्रामसेवक का कशासाठी आले? सरपंच साहेब कशासाठी आलेत?
तुमच्या अडचणी तुमच्या अडचणी काय त्या मांडा, तुमच्या काय अडचणी त्या मांडा,
मग आम्ही कशासाठी आलेत? सरपंच आहेत म्हणूनच आलेत ना. मग
हो
लोक किती आले ते नका सांगू,
ग्रामसेवक डेप्युटी कुठे आहे?
ऐका ना, कोण आले हा नाही आले ही
तुमच्या काय अडचणी त्या मांडा.
हा.
अडचणच नाही आपली. माझी काय अडचण आहे माहितीये का की
हा, तुमच्या अडचणी मांडा किंवा तुम्ही एक- एखादी चर्चा गाडी
अडचणी मांडा की.
अहो लोकांना माहिती नाही म्हणूनच म्हणतो ना.
घेऊन माणसं तुम्ही, अहो तुम्ही घेऊन या माणसं एक पिका भरून.
अहो डेप्युटीलाच माहिती नाही ग्रामसभा आहे म्हणून, तर बाकीच्या जनतेला काय माहित होणार आहे?
ते झालं तर आता बाकीचं काय काम नका, त्यांना बी सांगू
हॅलो, एक मिनिट.
अहो मग आम्ही तेच
तारीख ठरवा,
अलाउन्सिंग करा गावात, दोन्ही गावात अलाउन्सिंग करून वाहन लावा, वाहन
सांगतोय.
हा.
अलाउन्सिंग करा आणि तारीख फिक्स करा.
तारीख फिक्स.
चौकू
दोन्ही गाव.
हम्म.
पुढच्या वेळी पुढे घ्यायचं आणि त्याला काय म्हणतात ते लिहून घेतात त्याला.
कुणाला तरी आपलं लावा घेऊन त्यांना, कुणाला बी लावा घेऊन लावा
मासिक मिटिंग पुढच्या तारखेला
हे कोण आहेत पाहुणे?
आता आपली ग्राम ग्रामसभा तहकूब होणार आहे का?
हा, पत्रकार पत्रकार
हं?
आपली ग्रामसभा तहकूब होणार आहे का?
हा करणार.
हं.
तो कपच करावा लागेल.
चौकच करावं लागणार.
थांबा ना, विचारून घ्या ग्रामसभा.
तर काय करू, घेऊ आठ तारखेला, आठ तारखेला घेऊ.
उत्तर ही त्यांनी द्यायचंय.
हं?
आठ तारखेला कोण वार?
थांबा सरपंच, ऐका की सरपंच, आपण काहीच बोलत नाही, त्यांनी सांगतात किती तारखेला द्यायची
सोमवार.
बरं बरं
बरोबर आहे.
सांगा.
बरं, चालतंय. काय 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 आठ तारखेचं काय म्हणते?
हं, नाही, आठ तारखेला घेऊ म्हणलं परत सभा. मग काय आता त्यांचं म्हणणं आहे की अं, तुम्ही फक्त
सदस्यांचं आणि ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत
नाही ते बघू आता सरपंचाच्या मनात तारीख काढून आपण घेऊ.
चालतंय चालतंय,
नाही नाही बरं का भाऊसाहेब, आज किती एकोणतीस तारीख आहे, आठ तारखेला नाही का घेत आहे का तुम्हाला सांगतो, दहा दिवस तरी अगोदर माहिती पाहिजे.
नाही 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 नऊच दिवस सरपंच, तसं नाही.
नाही नाही नाही.
बस झालं. काय आठ दिवस आले ते करणार आठ दिवस ते काय माहितीला काय लागते लगेच
आज धरून नऊ दिवस, दहा दिवस पण नाही.
तर काय करा, दोन्ही गाव दोन्ही
सांगायला.
आम्हाला काय करा भाऊसाहेब,
दोन्ही गावात वाहन लावा.
हो थांबा, ऐका की भाऊसाहेब, आपण तारीख फिक्स करू आणि मग त्याच्यावर आपलं आपण आपलं नोटीस लावू.
ग्रामपंचायत तहकूब झाली असं करा, ग्राम
नाही, तारीख ठरवा ना सगळ्यांना आता.
नाही नाही तारीख
हा, नाही नाही नाही, तारीख फिक्स करू आपण, आपण करू तारीख फिक्स.
ग्रामसभा तहकूब झाली आणि त्याची प्रोसिडिंग मला फक्त आता दाखवा, मी जातो.
नाही, तसं नाही ना, आताच फिक्स करावं तारीख.
त्या ग्रामसभेची
नाही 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 नाही, तारीख.
मग काय भाऊसाहेब विचारा तुम्ही,
प्रोसिडिंग जी झाली, तुम्ही जी तारीख डिक्लेअर केली ती किती
हा,
भाऊसाहेब विचारा तारीख कधी फिक्स करावं लागेल.
झाली ना त्याची मला फक्त
सरपंच त्यांचा आपलं विचार होईल,
तसं नसतं,
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये फक्त लिहून द्या, लिहून द्या.
होईल विचार, प्रत्येकाचा विचार होईल.
सरपंचांच्या सरपंचांच्या म्हणण्याप्रमाणे ती क- तारीख काढताना भाऊसाहेबाला सांगतो.
हं, चालतंय.
नाही नाही
तसं नसतं.
हा, ऐका ना, नाही त्याच्या आधी
मीटिंग मध्ये तारीख
अहो पाटील, आजच तारीख द्यावी लागते आपल्याला पुढची,
नाही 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 नाही,
हा तेच की, हो.
मीटिंग.
आजच द्यावं लागते.
अहो
आजच देऊ आपण,
हा
हा, आजच तारीख
आजच
ती विचार करून सांगताय.
मी काय म्हणतो ऐका ना,
आज आज देऊ, पण आम्ही काय करू.
विचार करून.
हा, ती सरपंच ती विचार
तुम्ही आता
शंभर टक्के विचार करा, काय अडचण हा.
करून, हा विचार करून सांगते ना किती तारीख तुम्ही आठ आणि
ऐका ना काळे साहेब, तुम्ही आजच तारीख द्या, फक्त प्रोसिडिंग मध्ये मला आत्ता द्या. म्हणजे आम्ही बाहेर बसतो, तुमची प्रोसिडिंग झाली का नाही, प्रोसिडिंग मध्ये मला मेन्शन करून द्या की एक आठ तारखेला ग्रामसभा होणार आहे, एवढं फक्त द्या, म्हणजे तेवढ्याच तेवढ्याच ऋणी मी, बाकी मला
नाही नाही.
बरं चालतंय.
काय नाही पाहिजे.
आपलं बाकीचं काय कोणाचा विषय ती सांगा ती.
तुमची तारीख फक्त कन्फर्म सांगा, पण ती आत्ता सांगा.
नाही नाही, आता नाही सांग, ऐक, नाही नाही, आता आता सांगू नका.
प्रोसिडिंग नाही नाही, तुम्ही घ्या ना तुमची मिटिंग, आम्ही दहा मिनिट थांबतो, पण आम्हाला दहा मिनिटानंतर ती आम्हाला प्रोसिडिंगच पाहिजे.
हं, नाही
प्रोसिडिंग लिहिल्याशिवाय तुम्हाला माहिती उठता येत नाही.
भाऊसाहेब ऐका, मी काय म्हणतोय, एक दोन मिनिटं.
ग्रामसभा संपली असं नाही. ह्यांना नियम सांगा आणि ह्यांना आधी नियम सांगा कसं असते कसं नाही, आणि मग त्यांच्याकडून त्याचे उत्तर घ्या.
नाही नाही, नि- नियम मला सांगायला गरज नाही, नियमातनं मी चौकून आलोय. ऐका, मी काय म्हणतोय तुम्हाला, एक आपण एक पाच मिनिटं विचार करून ह्यांना तारीख आपण
हा, तीच केलं तीच.
हा, पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं आम्ही आहेत हो तुमच्यापाशी.
सांगू. हा हा सांगू. हा, बाकीचं काय कोणाचे काय? बरोबर आहे, बरोबर आहे.
लिहिलेलं आहे की नऊ दिवसाच्या पुढे बी नाही ना आत पण नाही.
अण्णा दोन मिनिट थांबा आता.
हा, ब- नाही नाही, आहे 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 हा.
अण्णा साहेब दोन मिनिट
मग वाचून दाखवू वाचून अं,
वाचून दाखवा, सगळ्यालाच कळू द्या की, मला कशाला सगळ्याला कळू द्या ना.
त्याच्यामध्ये नाव अजून समाविष्ट करायचे आहेत.
हा मग अं, आणखीन बी नाव
कशात नाव आहे?
हो
समाविष्ट करायचे कोणाचे ह्याच्यातले.
घरपट्ट्या पट्ट्या भरावं लागतील.
म्हणजे कशात केळीच आहे का?
हा ते लोकांचं नाव काय
होय.
हा, केळी आराखड्यात नावं दिली लोकांनी.
हा हा
नाही नाही, ते आपलं.
केशव कृष्णा कांबळे, केतन महादेव गिरंजे, दादासाहेब मुरलीधर फासे, शालिनी श्रीहरी नाईक नवरे, अं, आज्ञा अं, तात्याराम गावडे, दादा जनार्दन कानवडे, मंदाकिनी बापू गुंजाळ, पांडुरंग तुकाराम गुंजाळ, समाधान भैरवनाथ जाधव, फुलाबाई भैरवनाथ जाधव, फुलाबाई भैरवनाथ जाधव.
हां. हॅलो, ऑफिसमध्ये. बरं, कुठे आहे? या की मग, या ना.
अं, हा हा दोन गट आहेत का? भैरवनाथ बापू जाधव, विनोद पांडुरंग भागडे, पांडुरंग तुकाराम गुंजाळ, मधुकर प्रेमलाल गिरंजे, अं, बिभीषण सतीश गिरंजे, रामचंद्र नानासाहेब गिरंजे, हनुमंत राजाराम जाधव, बाईसाबाई शांतीलाल गिरंजे, महादेव निवृत्ती गुंजाळ, गोवर्धन महादेव गुंजाळ, शंकर महादेव गुंजाळ, विलास महादेव गुंजाळ, लक्ष्मण बापू जाधव, अं, सचिन संदीपन गिरंजे, राजेंद्र बोर.
तर तुम्ही ते लेखी तयार करावं लागतं, हा नियम आहे शासनाचा.
अहो, तो कप भाऊसाहेब, तो कप झाली एवढं नेऊन द्या आणि बाकी तारीख ठरवा ना तुम्ही.
ह्या नियमच्या तो कप जाणून नाही नाही, तारीख
आजची ग्रामसभा
हा हा हा,
सगळं आता ठरवा लागते.
तो कप झाली एवढं देऊन द्या,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही,
कारण ह्या ग्रामसभेत पुढे तुम्हाला काय करता येऊ
हा, मग काय.
मला असं
नये,
हा
असं लिहून द्या की आता तारीख देत नाही,
त्यासाठी तो कप झाली म्हणून द्या
हा,
जातो.
आणि तारीख पुढची तुमच्या मनाने द्या.
माझी काहीच अडचण नाही.
तुम्ही बोलता ती ओके.
हे बोलते ते ओके, आणि मी म्हणतोय तर
आजची ग्रामसभा तो कप ही पुढेच करून टाका.
झालं तुमचं, मी बोलू
हा, मग काय.
म्हणजे
का? झालं असं बोलू का?
बरोबर आहे.
मला फक्त लेखी द्या की आता तारीख देत नाही, मी लगेच जातो.
नाही नाही, आता नाही हो, आज आज तुम्हाला म्हणलं नाही,
नाही, विषय तो आहे. तुम्हाला पण माहिती आहे नियमात कशी तारीख द्यावं लागते.
नाही बरं का, देतात भाऊसाहेब.
दहा मिनिट,
आज तुम्हाला
आज नाही,
तारीख द्या की.
दहा पंधरा मिनिट थांबा ना पाटील.
आता ग्रामसभा मोडायच्या आधी तारीख काढून सगळं रितसर करावं लागतं.
ओ शाबास. पांडू शेठ, पांडू शेठ, एक दहा मिनिटं थांबा ना.
ग्रामसभा ही जी मोडते ना, बरोबर आहे तुमचं.
दहा मिनिट त्यांना चर्चा तर करू द्या की.
हा, तासभर थांबतो की आम्ही, तासभर आम्ही थांबतो, पण आज
दहा मिनिटं वेळ द्या, पंधरा मिनिटं वेळ द्या, त्यांना चर्चा तर करू द्या.
महत्वाचा पांडू, आजची ग्रामसभा
तुम्हाला चर्चा करून वेळ मिळेल तारीख.
तुम्हाला तोकप झाली ही महत्वाचं नाही मला.
तोकप झाली ही महत्वाची.
मला पुढची तारीख आत्ता काढली ही महत्वाची. मला तोकप कधी झाली ती तारीख पुढचं पुढं ठरवू. मला ग्रामसभा तारीख भेटली, मला अर्धा तासाने द्या, मी इथंच आहे.
हो.
नाही.
बोरम पूर्ण नाही.
तुम्ही काय विचारलं त्यांना?
नाही, त्यांना थोडी कशावर.
तुम्ही आम्हाला विचारता नाही.
तुम्ही तुम्ही किती दिली?
का बोलायचं? मग सभा का काढल्या
तुम्ही करून घेऊन तुम्हाला सभा केलेली.
हा?
आम्ही आम्ही प्रश्न कोणाला विचारतोय? भाऊसाहेबांना विचारतोय. तुम्ही बाकीचे
जाधव साहेब,
आम्ही भाऊसाहेब बोलतो, तुम्हाला बोलतच नाही. भाऊसाहेब, तुम्हाला सरपंच तारीख सांगतात तेव्हा सही करा.
हा.
सरपंच
बरोबर आहे.
असं चालत नाही.
तुम्हाला सरपंच तारीख तारीख सांगता पण आम्हाला आत्ता द्या.
इतकं निर्णय तयार
आता नाही, नियमच नियम लावा तुम्ही.
नाही, नाही, आता नाही, आता आता नाही.
आता मिळते म्हणून नियम लावा.
आता नाही.
नियम
लावा नियम.
नाही, नाही, आता तुम्हाला काय नाही, तुम्हाला काय नियम लावायचे तुम्ही लावा.
लावा नियम आम्हाला.
अहो, अहो, साहेब, आता नाही.
जाधव साहेब, अहो, जाधव साहेब, ऐका की ऐका की तुमचा तुम्हाला तारीख मिळण्याशी मतलब तुम्ही सांगू नका, ही सांगतील.
मग मी तीच
मग नाही,
तुम्ही कशाला तुमचा कालवा करायचा काय अधिकार?
भाऊसाहेब आम्ही काय म्हणतो, गेल्या पाच वर्षात का काढली नाही तुम्ही?
तुमचा कालवा करायचा अधिकार काय नाही?
गेल्या पाच का काढली नाही तुम्ही?
कोणी? मग त्यांनी काढली नाही म्हणून तर आम्ही काढली.
बाकीचे म्हणजे आम्ही काय बोलायचा अधिकार नाही का?
ऐका की, त्यांनी काढली नाही म्हणून तर आम्ही काढली.
आम्ही भाऊसाहेबांना सरपंचाला सांगतो, तुम्ही तारीख तुमच्या मनाने काढा दोघांच्या.
मी काय सांगतो?
तुम्हाला बोलतच नाही आम्ही. तुम्हाला बोलायचा अधिकार बी नाही आमचा.
अहो, हे म्हणते भाऊसाहेब, हे म्हणते तसे मला लेखी द्या, संपला विषय. हे म्हणते तुमच्या मनाने काढा, लेखी द्या, संपला विषय.
तारीख तुम्ही देणार का? बाहेरचे देणार आहेत?
मी काय म्हणतोय,
तारीख कोण देणार? तुम्ही दोघं देणार का बाहेरचे देणार?
मीच देणार.
हा, मग बाकीच्यांचा कालवा पूर्ण बंद करा.
राहुल काळे, मी सगळ्याला सांगतो,
तुम्ही
बरं, हा, बोला.
वादविवाद करू नका.
करू नका.
जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे सांगतील. जे प्रश्न
नियमाचं समजते तसं सांगा आम्हाला. आता द्यावं लागते का उद्या द्यावं
नाही, हे कुणी भाऊसाहेबाला आदेश कुणी करू नका.
नाही ना, आदेश
तुम्ही कुणीही करू नका.
तुमचा प्रश्न विचारा, तारखेचा नका सांगू, तुम्ही प्रश्न विचारा तुम्ही, हा.
ही तुम्ही मुद्दाच
काय आहे तुमचा आपला प्रश्न आहे ते विचारा.
जे जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे भाऊसाहेब तुम्हाला तारीख देतील, त्या- त्या पद्धतीने करा.
तारखेचं सरपंच भाऊसाहेब आपलं काढतील.
मला मला प्रोसिडिंग अशी द्या आता इथं आहे तोवर तारीख आणि मी मांडलेला विषय.
प्रोसिडिंग कुणालाही नाही मिळत नाही, नाही म्हणजे नाही मिळत. भाऊसाहेब
सांगू का? आम्ही अ, आजच्या तारखेचा अजेंडा इथं लावू. एक दहा पंधरा मिनिट थांबा.
हा.
नाही, शंभर.
प्रोसिडिंग मध्ये पण त्याचा उल्लेख.
तुम्हाला प्रश्न देता येणार नाही.
नाही नाही अजिबात नाही.
देता येणार नाही.
ग्राम सदस्य ग्रामसभेचा सदस्य मी, पंचायतीचा नाही.
ऐकून घ्या. आहे, नाही नाही आहे की.
हा.
तुम्हाला प्रश्न देता येणार नाही.
हे बघा,
प्रोसिडिंग द्यावं लागते ना त्यांना सांगा.
नाही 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 जमत नाही.
तुम्हाला काय तुम्हाला काय घ्यायचंय ते तुम्ही माझ्या अधिकारातून घ्या. तिथून काय एक सुद्धा कागद मिळणार नाही.
अ, तुम्हाला काय करा तर समजा पाहिजे तर येते लेखी अर्ज द्या, आम्ही तुम्हाला देऊ प्रोसिडिंग.
हा का?
हा.
दे तुझा लेखी अर्ज.
नाही, आता आता जरी तुम्ही अर्ज दिला तर लगेच लगेच आम्ही
नाही नाही, आपल्या एक तासभर घ्या की आपल्याला वेळ.
नाही नाही ऐका, आपण काय म्हणतो, सरपंच तुमचा
हम्म.
प्रोसिडिंग कवा मिळेल?
विचार करा, सदस्य तुमचा सगळा आणि पुन्हा आपलं तारीख द्या.
आता अर्ज
हा, तेच.
त्यांचं काय आहे का लेखी अर्ज ती तुम्ही घ्या.
हा.
हा, घ्या त्यांचं काय ते.
आणि मी दिलेल्या अर्जाचे उत्तर मला केव्हा भेटेल?
हं?
मी दिलेल्या
सांगा ना मग काय काय इथं काय काय काय
नाही, अर्ज तुमचा आला का नाही तर तुम्हाला आम्ही लगेच ते
लेखी.
ते नाही.
आम्ही
अरे पांडू, ते ग्रामसभा तुला उत्तर तुला मिळतं.
ग्रामसभा झाल्यानंतर.
त्याचे उत्तर हे तुमच्या ग्रामसभेत द्यावं लागेल.
पुढच्या ग्रामसभेला मिळणारच ना तुझे उत्तर तुला.